मुंबई गोवा महामार्गावर हळवल फाटा येथे कंटेनरचा अपघात, सुदैवाने जीवितहानी टळली. मुंबईकडून गोव्याच्या दिशेने हा कंटेनर जात असताना हळवल फाट्यावर तीव्र वळणावर अंदाज न आल्यामुळे कंटेनर पलटी होऊन कंटेनरच्या दर्शनी भागाचे मोठे नुकसान झाले आहे. यावेळी पोलीस प्रशासन, सामाजिक कार्यकर्ते विलास गावकर, स्थानिक ग्रामस्थ आणि वाहनचालक उपस्थित होते.
हा कंटेनर गोव्याच्या दिशेने जात होता.
हळवल फाट्यावर वारंवार होणारे अपघात रोखण्यासाठी महामार्ग प्राधिकरण अपयशी ठरली आहे. हे अपघात रोखण्याबाबत सर्वच राजकीय नेते मंडळींनी आंदोलने केली, मात्र वारंवार होणारे हळवल फाट्यावरील अपघात थांबायचं नाव काढत नाहीत. सर्वसामान्य नागरिकांच्या जीवाशी खेळण्याचा काम महामार्ग प्राधिकरण करत असल्याचा गंभीर आरोप वाहनचालक करत आहेत. मुंबई गोवा महामार्गावर हळवल फाटा येथे होणारे अपघात महामार्ग प्राधिकरणाने रोखायलाच हवे असल्याचे सामाजिक कार्यकर्ते विलास गावकर यांनी सांगितले.
सातत्यानं हा जो हायवे आहे तयार झाल्याच्या नंतर खरं तर एवढं जे तीव्र वळण आहे त्याच्यामध्ये हायवे चालू असतानापासूनच इथे अपघात होत आहेत. वारंवार त्या सगळ्या अथॉरिटींना आम्ही जे आहे ते सांगितलेलं आहे. इथे लक्झरी पडली, त्या त्या ठिकाणी दोन तीन हे व्यक्ती मृत झाल्या. त्याच्यानंतर इथं एक चतुर्थीच्या वेळी आमच्या नरडव्याचे सद्गृहस्थ जे रोजीरोटीचा व्यवहार व्यवसाय करायचे त्यांचा पण मृत्यू झाला. अशी बऱ्याच ठिकाणी या ठिकाणी गाड्या या ठिकाणी पण डिवायडर हे करून त्या बाजूला गाड्या जातात, अशा प्रकारचं हे वळण आहे. त्यासाठी राजापूर टाईपवर आम्ही त्या ठिकाणी गतिरोधक घालण्यासाठी मागणी केली. राष्ट्रवादीच्या वतीनं अभित नाईक होते, आणखीन सर्व मंडळी होती, या लोकांनी मागणी केली, परंतु त्याचा कुठल्याही प्रकारचा विचार या ठिकाणी केला जात नाही किंवा अंमलही केला जात नाही. त्याच्यानंतर या ठिकाणी हायमॅक्स असावा, जेणेकरून रात्रीच्या वेळी हे वळण लक्षात येत नाही, ते वळण व्हावं, हायमॅक्स बसवावा, अशा प्रकारे सुद्धा आम्ही विनंती केली होती. पण कुठल्याही प्रकारची विनंती शासनाकडून किंवा संबंधित प्राधिकरणाकडून त्या ठिकाणी घेतली जात नाही. चतुर्थीचे दिवस आले, या ठिकाणी आणखीन अपघात होण्याची शक्यता आहे. पोलीस यंत्रणेला जाग येऊन त्या ठिकाणी हे एक तर पोलीस उभे करावेत किंवा या ठिकाणी हे गतिरोधक वगैरे लावून तशा प्रकारची वाहनांची गती जी आहे ती कमी करावी, जेणेकरून हे अपघात टळतील.
साहेब, राष्ट्रवादीची तुमची मागणी काय असणार आहे?
राष्ट्रवादीची आमची सातत्याने मागणी आहे की या ठिकाणी आम्ही मागच्या वेळी अशी कडक अशा प्रकारची कडक त्यांना सूचना केली होती की आम्ही रस्ता बंद करू म्हणून. त्या ठिकाणी आम्हाला न नुसती मलमपट्टी लावून हे छोटेसे जे सहा एम एमचे रमलर आहेत ते लावून दिले. आम्ही पंधरा एम एमपर्यंत मागणी केली होती. आमदार वैभव नाईक यांच्या घरापासून ते लावावेत, जेणेकरून त्याची संख्या जास्त असेल आणि हळूहळू वाहनं येतील. परंतु कुठल्याही प्रकारची दखल या ठिकाणी घेतली जात नाही. का कशासाठी काय माहीत नाही, परंतु लोकांचे दिवसेंदिवस बळी जायला लागले. सुदैवाने आज या ठिकाणी अपघात टळलेला आहे.
सर, ज्यावेळी तुम्ही.